श्री स्वामीसमर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची अशी एक सेवा सांगणार आहे जी केवळ तीन दिवस केली तरी स्वामी महाराज तुमची किमान एक तरी महत्त्वाची इच्छा नक्कीच पूर्ण करतात, असा अनेक स्वामी भक्तांचा अनुभव आहे बरं का. ही सेवा अत्यंत सोपी आहे, पण ती पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने करणं महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ही तीन दिवसांची स्वामी सेवा कशी करायची आणि तिचे नियम काय आहेत. मित्रांनो, स्वामी सेवा म्हणजे केवळ काही विधी नव्हे, तर ती आपल्या मनाची, आत्मेची शुद्धी आहे. स्वामींवर दृढ विश्वास ठेवून केलेली कोणतीही सेवा फलदायी ठरतेच. विशेषतः ही तीन दिवसाची सेवा अनेक भक्तांसाठी वरदान ठरले. ही सेवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही दिवशी सुरू करू शकता, पण मंगळवार, गुरुवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुरू करणं अधिक शुभ मानलं जातं. ही सेवा सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यावयाच्या आहेत. सेवा करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक स्वच्छ आसन आसन घालून बसावं. सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींना हात जोडून आपली इच्छा सांगावी की ही तीन दिवसांची सेवा आम्ही पूर्ण श्रद्धेने करत आहे, माझी अमुक अमुक इच्छा पूर्ण हो ही असा संकल्प करावा. यामध्ये आपली इच्छा सांगावी. एक शुद्ध तुपाचा दिवा स्वामींच्या समोर प्रज्वलित करावा. शक्य असेलच तीनही दिवस स्वामींच्या स्वामींना गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. आता या तीन दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर
संकल्प केल्यानंतर स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं आहे, जर त्या असतील तर, किंवा त्यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं आणि त्यांचं नमस्कार करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जपमाळ वापरली तर अधिक उत्तम. जर पूर्ण पोथी वाचणं शक्य नसेल तर किमान सारामृतमधील अकरा अध्यायाचं सारामृत पोथी ही छोटी असल्यास तीन तीन दिवसात सहज वाचता येऊ शकते. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टक पठण करावं. त्यानंतर सायंकाळी स्वामींची आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. सायंकाळी सेवेमध्ये दिव्याला पुन्हा प्रज्वलित करून स्वामींचं स्मरण करायचं आहे. पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. स्वामींवर श्रद्धा, मन एकाग्र करा आणि आपल्या इच्छेनं स्मरण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशीची सेवा म्हणजे पुन्हा स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. दीर्घ श्वास घ्यायचा, स्वामींना स्मरण करायचं, मंत्र जपाची सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथीतील पुढील अकरा अध्यायाचं वाचन करावं. श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करायचं आहे. सायंकाळी स्वामींची आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. पुन्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. या दिवशी तुम्ही स्वामींच्या एखाद्या चमत्काराची कथा किंवा अनुभव ऐकू शकता किंवा वाचू शकता. त्यामुळे तुमची श्रद्धा अधिक दृढ होईल. आता तिसऱ्या दिवशी सुद्धा अशीच सेवा करायची आहे. नित्यक्रम करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पुन्हा एकशे आठ वेळा जप करायचा. पोथी वाचावी. श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथीतील उर्वरित अध्यायाचं वाचन करून पोथी समाप्त करावी. श्री स्वामी समर्थ अष्टकाचं पठण करावं. आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. शक्य असेल तर या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करावं किंवा यथाशक्ती दक्षिणा द्यावी. दान करण्यानं सेवेला पूर्णत्व देता येतं असं मानलं जातं. त्यानंतर स्वामींसमोर एक नारळ ठेवून आपली इच्छा स्वामींच्या चरणी अर्पण केली आहे अशी भावना ठेवून एक तांब्याभर पाणी स्वामींच्या चरणी अर्पण करावं, ज्याला उदक सोडणं असं म्हणतात. हे उदक सोडणं झालं की सेवा समाप्त होते. सेवा पूर्ण झाल्यानंतर स्वामींच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांना तुमच्या सेवेमध्ये झालेल्या चुकांबद्दल क्षमा याचना मागावी आणि तुमची इच्छा पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. सेवा संपल्यावर प्रसाद म्हणून गोड पदार्थ वाटू शकता. तर मंडळी, ही सेवा करताना सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमची दृढ श्रद्धा आणि सबुरी. स्वामी समर्थांनी सांगितलंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या सेवेमुळे केवळ तुमची इच्छा पूर्ण होते असं नाही, तर तुम्हाला मानसिक शांतीही मिळते. नकारात्मक विचार दूर होतात आणि जीवनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर आजच ही तीन दिवसांची स्वामी सेवा सुरू करा. पूर्ण विश्वासाने आणि निष्ठेने केलेली ही सेवा कधीही व्यर्थ जात नाही. स्वामी तुमच्या सोबत आहेत ही भावना सतत मनात ठेवा. या सेवेबद्दल तुमचे काय विचार आहेत किंवा तुम्ही कधी अशी स्वामी सेवा केली आहे का? तुमचे अनुभव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bhagyashri gajanan चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजला.